श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, तुम्ही कदर करणं सोडून द्या, लोक तुम्हाला त्रास देणं सोडून देतील. हे कलियुग आहे. इथे वाईट लोकांबरोबर वाईट झालं असेल किंवा नाही झालं असेल, पण चांगल्या लोकांबरोबर नेहमी वाईट होतं. जेव्हा आपलं मन आपल्याच लोकांमुळे दुःखी होते तेव्हा आपण चिडत नाही तर रडत असतो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या हॅपी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करत आहे. तुम्ही लोकांची जोपर्यंत किंमत कराल तोपर्यंत ते तुमची किंमत कधीच करणार नाहीत. जर तुमची किंमत कोणी करावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, लोक तुम्हाला किंमत देत नाहीत. जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय करत आहात आणि काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवा, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त एक बोलका पोपट आहे म्हणून तुम्हाला चिडवतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात हे सांगण्याची बिलकुल गरज नाही. त्यांना त्यांच्या गैरसमजामध्ये राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून बोला. बुद्धिमान लोक कधीच त्यांच्या कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करत नाहीत. व्यर्थ बोलण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. नेहमी बोलताना संयम ठेवा. नेहमी गरजेपेक्षा कमी बोला, कारण नको तिथे तुम्ही जर जास्त बोलले तर लोक तुम्हाला मूर्ख ठरवतील. तुम्ही शांतपणे विचार करून कमी शब्दात बोललात तर लोकांवर तुमची वेगळीच छाप पडते. तुम्ही कमी बोलल्याने समोरचा व्यक्ती गोंधळून जातो आणि काही ना काही चुकीचं बोलून जातो. त्यावेळी त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येत असते. स्वतःची इमेज आणि स्वतःची प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अनेक गोष्टी अवलंबून असतात. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना लोकांनी 100 वेळा विचार करायला हवा.
स्वतःची इमेज अशी बनवा की लोक तुम्हाला भेटण्यासाठी वेळातला वेळ काढतील. तुमची इमेज कशी तयार होते? तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या सर्व गोष्टीवरून तुमची इमेज तयार होत असते. म्हणून राहणीमान सुधारा, मेहनत करून भरपूर पैसा कमवा. बोलताना शब्द कमी, मोजके मात्र प्रभावी बोला आणि प्रत्येक काम प्रामाणिकपणे करा. हीच गोष्ट इतरांपेक्षा तुम्हाला वेगळं बनवत असते. आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीस मिळते. म्हणून असं कोणतंही काम कधीच करू नका ज्यामुळे तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच प्रतिमा बनत जाते. म्हणून राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि स्वतःला राजा म्हणून लोकांसमोर दाखवा. स्वतःला कधीच कमी समजू नका. इतरांसमोर स्वतःमधील दोष प्रगट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यामधील प्रतिभा आणि गुण दाखवा. स्वतःवर अगाध विश्वास ठेवा. स्वतःला कमी लेखू नका. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावरच सर्व दुनिया विश्वास ठेवते. सर्वात आधी स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला असं वाटत असेल की जगाने माझ्यावर प्रेम करावं, तर सर्वात आधी तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देणार नाही तोपर्यंत जगसुद्धा तुम्हाला कधीच महत्त्व देणार नाही. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून वागायला शिका. स्वतःपेक्षा महत्त्व कधीच कोणाला देऊ नका, कारण जेव्हा तुम्ही स्वतःपेक्षा जास्त महत्त्व दुसऱ्याला देता तेव्हा तुमचं महत्त्व कुठंतरी कमी होत असतं. म्हणून सर्वात आधी स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःसाठी जगायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल असाल तितकीच लोक तुमची किंमत कमी करतील. दररोज स्वतःला स्वतःच्या कामामध्ये बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे लोकांना सुद्धा तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी आहात आणि विनाकारण वेळ खर्च करण्यासाठी तुमच्याजवळ वेळच नाही असं लोकांना दाखवून द्या.
आयुष्यामध्ये जर कधी तुम्हाला थोडा जरी वेळ मिळाला तर नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःला इम्प्रूव्ह करा. जे काही शिकणार आहात ते तुमच्या एक दिवस नक्कीच कामास येईल. यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुमच्या हाती घेतलेलं काम तुम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकाल. दुसऱ्यावर डिपेंड कधीच राहू नका. कधी तुमच्या आयुष्यात अडचणी आल्या तर कोणी तुम्हाला मदत करेल या आशेवर कधीच जगू नका. कोणत्याही संकटातून तुम्ही तुम्हाला बाहेर काढू शकता हे तुम्हाला चांगलं माहीत असायला हवं. स्वतःची कामे स्वतःच करण्याचा प्रयत्न करा. तुम्हालासुद्धा किंमत आहे. तुम्ही कमजोर नाही. तुमचे विचार ग्रेट आहेत. या जगात तुमच्यासारखं कोणीच नाही. म्हणून स्वतःची आवड जपायला शिका. स्वतःच्या आनंदाचा सुद्धा विचार करायला शिका. जग तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघते हे तुमच्यासाठी तितकं महत्त्वाचं नाही, पण तुम्ही तुमच्या नजरेत काय आहात हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कमजोर नाही, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. तुमच्यामधील सुप्त गुण फक्त तुम्हालाच माहीत आहेत, म्हणून त्या गुणांवर गर्व करा. दुसऱ्याला कमी समजू नका, पण स्वतःलाही कमजोर समजू नका. आयुष्यात चूक झाली तर स्वतःची चूक मान्य करा आणि परत ती चूक कधीच करू नका. मनस्थिती बदला, कारण प्रत्येक वेळी परिस्थिती बदलणं शक्य नसतं. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं आहे अशांना जाऊ द्या, कारण थांबण्यासाठी इच्छा लागते. तुमच्या आयुष्यात कितीही संकट आली तरीही तुम्ही तुमचा मार्ग सोडू नका. सतत त्याच मार्गाने चला, कारण यशसुद्धा तुम्हाला त्याच मार्गाने एक दिवस नक्की मिळेल. तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत म्हणून रडू नका, चिंता करू नका, स्वतःला दोष देऊ नका, कारण देव पंखसुद्धा त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये उडण्याची ताकद असते. शर्यत लावायचीच असेल तर स्वतःशी लावा. जिंकाल तर तुमचा आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर तुमच्यामधला अहंकार हरेल.
जे तुमची किंमत करत नाही त्यांचीसुद्धा तुम्ही किंमत करू नका. ज्यांच्याजवळ तुमच्यासाठी वेळ नाही अशांनासुद्धा वेळ देऊ नका. ज्यांनी तुमची पर्वा केली नाही अशांसाठी डोळ्यात अश्रू कधीच आणू नका. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा. या जगाला तुमच्यामधील असलेल्या गुणांचं कौतुक करू द्या. मग बघा, जे तुम्हाला एक मिनिटसुद्धा द्यायला तयार नव्हते तेच तुमच्यासाठी वेळातला वेळ काढून तुमची वाट पाहत फिरतील. मित्रांनो, एक नियम कायम लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मोका देणाऱ्याला धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला परत मोका कधीच देऊ नका. कारण तुम्ही चांगले आहात हे त्या समोरच्या व्यक्तीला चांगलंच माहीत असतं. ह्या चांगलेपणाचा फायदा घेण्यासाठी ती व्यक्ती तुमचा सतत वापर करून घेत असते. कोणी तुमचा वापर करून घेण्याच्या अगोदरच भूतकाळाच्या अनुभवावरून काहीतरी शिका. कळत नकळत लागणाऱ्या ठेचा माणसाला खूप काही शिकवतात. त्या ठेचेने शिकवलेला धडा लक्षात ठेवायला शिका. परत आयुष्यात पश्चाताप करण्याची वेळ येणारच नाही. स्वतःविषयी चांगला विचार करा. स्वतःविषयी नेहमी पॉझिटिव्ह बोला. स्वतःला भाग्यवान समजा, कारण देवाने बनवलेली कोणतीही गोष्ट विनाकारण बनवलेली नाही. आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण आनंदाने घालवा, कारण आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण हा जाणारच आहे आणि गेलेला वेळ आयुष्यात परत कधीच येणार नाही. म्हणून आहे त्या वेळेचा भरपूर फायदा घ्या. कुणी तुमची साथ देत नाही, कुणी तुम्हाला समजून घेत नाही, तुम्ही कोणालाच सांगत बसू नका. स्वतःचेच एक चांगले मित्र बना, कारण तुमच्या इतकं तुम्हाला कोणीच कधीच समजून घेणार नाही. नेहमी हा विचार करा की आपणच आपल्यासाठी खूप ग्रेट आहोत, आपल्याला कोणाचीही गरज नाही. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की लोकांनी तुमची किंमत करावी तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा.
आणि मग बघा, तुमच्याकडे बघणारी प्रत्येक नजर तुम्हाला आदराने बघू लागेल. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.